तर मंडळी, तुमचं पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि मंडळी, आजचा फिशिंगचा आणखी एक व्हिडिओ आहे आणि फिशिंगच्या व्हिडिओसाठी आपण जाणार आहोत आपल्या खाडीतला. परेशने बोलवलेला, पण आपल्याला झाला थोडा लेट. तर आता लेट झाला तर आपला मित्र आहे गजा आणि राकेश, तो आपल्याला हेल्प करणार आहे तिथे होडीतला सोडण्यासाठी. तुम्ही पुढे बघू शकता. तर चला आता थेट होडीतला जाऊ आणि पुढची प्रोसेस दाखवणार. चिंबोऱ्यांना जाली मांडलेले आहे आणि काय काय मावरं भेटतात, चिंबोरी किती भेटतात ते पण बघणार आहोत. तर चला, आता सकाळचा टाइम आहे आणि सकाळचे 6:30 वाजलेत. आपल्याला 5 मिनटं फक्त लेट झाला आहे. तर आता गजा मस्त आपल्याला मदत करणार आहे, हेल्प करणार आहे. समोर दिसतोय तो परेश आहे तिथे. तर आता पुढे जाणार डायरेक्ट त्या गटकाजवळ. चला, गणपती बाप्पा मोरया. आणि गजा आपल्याला घेऊन जाणार आहे या डिंगीने, गटकाने. तर मंडळी, आता तुम्ही बघू शकता गजा आणि राकेशच्या सोबत आता चाललो आहे आता खानके पालवाला. परेशा घटकात जायचं आहे आणि आपले कोली बांधव आहेत, कोली बांधव नेहमी हेल्प करत असतात, मदत करत असतात. तर आता पुढे जाणार आहोत. हे बघा, माझी छत्री झाली उलटी, हे बघा, बघू शकता. <laughs> आणि खूप लाटा देखील आहेत. तर मंडळी, आता आपण चाललोय पाण्यातला मस्तपैकी जाली पालवाला आणि फक्त आपण छत्री घेतली आहे, रेनकोट वगैरे काही आणला नाही. अचानक बेस झाला, फोन आलेला. तर आता सकाळी 5 मिनटं फक्त लेट झाला आणि पाठी आता बॅकग्राऊंडला तुम्ही बघू शकता जाली पालवण्याचे काम सुरू आहे. तर चला आता तिथे भेटू. जाण्यासाठी तिथे 10 ते 15 मिनटं लागतील. 2 महिने सर्व बंद असतं मासेमारी, त्यामुळे आपण जाली मांडतो खाडीमध्ये, त्यावर आपला उदरनिर्वाह चालतो. आणि काही मच्छी आपण कालवणासाठी, कांद्याचे असतात वांदे. तर आता चिंबोरींचा रिपोर्ट आला. चिंबोरी आहेत ना गजा? हा, चिंबोरी आहेत बोलते गजा. खेकडे, खेकडे चिंबोरी आहे. तर चिंबोऱ्या जाली मांडली मित्राने आणि घाई गडबडीत छत्री पण बघा, छत्रीला पडला होल. एवढा वारा आहे काही प्रमाणाच्या बाहेर. तर परेशचा घटक दिसतं आता पाठी, बघू शकता तुम्ही बॅकग्राऊंडला. चला त्या घटकामध्ये जाऊ, त्यांना काय चिंबोरे आहेत ते पण बघणार आहोत. चला शकता, खास आपल्याला घेऊन आलेत घटकाजवळ. समोर परेशचा घटक दिसतंय. तर चांगल्या प्रकारे या दोघांनी हेल्प केली. आपले कोली बांधव आहेत, राकेश आहे आणि गजा आहे. धन्यवाद गजा. हा, धन्यवाद धन्यवाद. तर बोल बोल. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही, हे बघा, 5:30 वाजता बोलावलेला, 6:30 वाजले तो बोलते. तर आता या घटकामध्ये जाणार आहोत. देवा येऊन दे. हे बघा, गुतलेत गुतलेत. परेश आहे, भुरी आहे, हे सगळे आपले. I I I गो, हे तो घट्ट आहे का काय बघा.
आणि मंडळी, तुम्ही नेहमी जालीमध्ये मावरा मावरा करता, पण मावरा हे बघा गुंतलेले आहे, तर मेहनत आहे, खास मेहनत किती आहे ते तुम्ही बघू शकता. भुऱ्या काय बोलतेस? आणि परेशने 5:30 वाजता बोलावलं, लेट झाला आणि गजाने चांगल्या प्रकारे आपल्याला गाईड केलं. तर चला आता या ढिंगीमध्ये जाणार आहोत आणि गजाने आपल्याला मस्तपैकी हेल्प केली. आता ते त्यांच्या जाली पालवायला जाणार आहेत. आता फायनल आलो होडीतला. आपला मित्र आहे परेश, आपलं नशीब होता व्हिडिओ दाखवण्याचा. तर चला आता काय काय मावरा आहे ते पण त्याला बघणार आहोत. लाल खांडके आहेत आणि लाल लाल खांडके पहिलीच आहे ना, हे पहिलीच खांडके आहे ना? हा पहिलीच आहे. बघा आपला नशीब आहे. आणि सर्व आपले परम मित्र आहेत, मित्र भरपूर आहेत, 1760, त्यापैकी हे 4 आहेत. मांडले झाले, बघूया. नशिबाचा खेळ असतो, कधी भेटतो तर कधी नाही भेटत. तर प्रोसेस चालू आहे. पहिले आपण गेलो लोलीवाड्याला आणि लोलीतला जाली बघा तुम्ही बघू शकता अटकलेले आहे. आणि आपल्या जे बाजूला पण जाली मांडणारे असतात, एकामेकात जाली गुंतवतात, तर खूप मेहनत यामागे, जाली पण फाटू शकतो आणि त्यामुळे आपल्याला भरपूर नुकसान पण व्हायला आहे. नवीन कोरी झाली आहे, लाल खांडक्या कापलेल्या आहेत. आता काय बोलणार. तर मंडळी आता दुसऱ्या जालीजवळ आपण आलेलो आहोत, खेकड्यांची जाली मांडलेली आहे आणि आता खेकड्यांच्या जालीला बघणार आहोत काय आहे तर. आणि आपण आता आलो नसतातला, समोर दिसतं ते येताल देवाचं मंदिर आहे. तर चला सर्वांनी बोला येताल देव महाराज की जय. आणि जालीवाड्याला सुरुवात करूया. महादेव. आणि हे बघा जाली थोडीफार गुंतलेली आहे, तर नशिबाचा खेळ आहे, कधी भेटते तर कधी नाही भेटत पण. आणि मंडळी पहिलाच मोरीचा बोनी झालेले, मोरी दिसते. मी मोरी बोलतो, तुम्ही काय बोलता कमेंट करून नक्की सांगा. आणि आलाय तो भाकस. लाटा बघू शकता, थोडा पावसाने पण मेहरबानी केली, थोडा पाऊस पण आहे आणि काहीतरी आलाय मला वाटते, काय कचरा अटकलाय, कचरा बघा, कचरा, खूप कचरा अटकलाय त्याला. पण आला जोरातला, अरे बाप रे, फुल पाऊस आलाय, फुल पाऊस. असल्या पावसातला आहे बघा, खास व्हिडिओ दाखवण्यासाठी आलोय. चिंबोरी काहीतरी भेटले पाहिजे, जालांची लागले वाट.
आपले मित्र जाली ओढताना दिसत आहे तुम्हाला. काहीतरी आल्यासारखा भेटू दे, मेहनतचा फल. तर थोडा पाऊस आलेला आहे, तर आता आपण थोड्या वेळाने भेटू. फुल पाऊस आला आहे बघा आणि समोर लाटा बघा, बाप रे बाप. तर मंडळी, जास्ती वारा आणि पाऊस असल्यामुळे आपण काही दाखवू शकलो नाही. आणि आता बंदर किनारे आलेलो आहेत. तर छोटासा व्हिडिओ होता. आणि आपला हा परेश नाको आहे, परेश नाकोवर नवीनच बोट घेतले. तर फायनली मंडळी, आपली जाली वगैरे पालवून झाली आणि अचानक आला भरपूर पाऊस, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ काही चिंबोरा वगैरे काढताना दिसला नाही. जाली सगळी लपाटली, त्यामुळे भरपूर मेहनत असते. तर छोटासा व्हिडिओ होता आणि ही आपली परेश नाकवाची नवीन बोट आहे. तर पुढच्या नेक्स्ट टाइम तुम्हाला नक्की दाखवू. छोटासा व्हिडिओ होता, नक्की आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.